स्काउट कॅम्पच्या या आजच्या सत्रामध्ये दुसऱ्या पार्टमध्ये आपलं स्वागत. थोड्याच वेळात आता तुम्हाला नेमकं प्रोग्रेशनचं टक्केवारी सांगतो. सुरुवातीला आपण बघितलं, सुरुवात होती, आता नेमकी स्टेटस काय चालू आहे जरा थोडंसं तुम्हाला दाखवतो. आम्ही आहोत पन्हाळ्यातल्या या खोकडतळ्यामध्ये. स्काउट कॅम्पच्या या पहिल्या टेंटकडे आपण वळत आहोत. तर ह्या मुलींनी आता टेंट तर बांधून तयार केलेला आहे, अजून काम पूर्णत्वास आणायचं आहे. यांनी ब्रेड कटलेट रोल बनवलेला आहे. पाहूया, पुढच्याकडे जाऊया. पुढच्याकडे जात असताना थोडंसं बनव, हां, यांचं पण टेंटचं काम जवळपास पूर्ण होत आहे. इकडं चहाचं काम झालेलं आहे. छानसं नियोजन. आमटीचं, आमटी काय करायला आहे? मिसळीची आमटी आहे. वा, राजलक्ष्मी माने यांनी आमटीचं काम नियोजन केलेलं आहे. इकडं टेंट आता जस्ट सुरुवात टेंटची झालेली आहे. इथे पण आमटी मिसळ काय हो, नाश्त्याचा काय आयटम आहे तुमचा? मिसळीचं काम चालू आहे. वा, अभिनंदन. इथं काय बनवलं आहे? गवती चहा आणि हे ब्रेड सँडविच चालू आहे. मसिरा ह्याचं सध्या नेतृत्व करत आहे. आमचे शिपाई काका प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घेत असताना आणि पाहत आहेत सगळीकडे, त्यांची नजर आहे की कुठे काय बरोबर चाललंय का नाही सगळं पाहण्यासाठीचं. होय, देखरेख तर चालूच आहे. सोबत इकडं अरे वा, मूर्ती लहान कीर्ती महान आरजू <laughs> सगळ्यात छान काम करत असताना म्हणून सांगायलो आम्ही. काय इकडे बघूया, हे ब्रेड वडे काय बनावं लागलं हो? दिव्या, काय चालू आहे हे? वा, बटाटा भजी करणार आहेत. म्हणजे हेच आम्ही ह्याला मुंबईचे वडे म्हणतो. बघूया काय वेगळं ह्याने करतायत. इकडं आमचा हा इन्स्टा स्टार वीर, बघूया नेमकं काय करतोय, काय झाले आणि हे नेमकं आता काय, हे काय करायला लागलं?
खरं आमच्या इथे शिऱ्याची खीर झालेली आहे.
वाव, व्हेरी नाईस. पाहूया, बघू, छान छान, पाहूया. इकडे मुलं टेंट बांधण्याच्या तयारीत आहात. इथं अजून टेंटचं काम चालू आहे. आदिती तिच्या जोर लावत आहे. आपले विज्ञान, भूमिती सगळ्याच गोष्टी त्याच्यात ते आता वाढवून पाहत आहे. इकडं अभिनव आधारस्तंभाचं काम करत आहे. अभिनव टेंट अजून विचारत आहे. मंदार आपले इंजिनिअरिंग सांगत आहे. अरे वा, इथे बघा मास्टर शेफ, इथं 6 जण जरा पाणी टाक, थोडंसं हे कर म्हणणार आहे. इकडे टेंट तयार होत आहे. दुसरा भाग टेंट तयार झाला. व्हेरी नाईस. पूर्ण रचना झालेली आहे, टेंटची रचना झालेली आहे, आपण पाहून घेऊ शकता. छान. नक्कीच एकदा हे पाठीमागचा व्ह्यू दाखवल्यानंतर थोडंसं पुढे स्काउट गाईडमध्ये आम्ही मुलांना खड्डे बनवण्यासाठी, कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी, टेंट बांधण्याची नियोजन करण्यासाठी अशा बारक्या बारक्या गोष्टी नियोजन केलेल्या आहेत. यांचं टेंटचं काम चालू आहे. इथं पाहणार आहे, इथं चहाचं काम झालं आहे. नाश्ता काय बनवला आहे बाळांनो तुम्ही? पोहे बनवलेले आहेत बघा.
आता आपण पुढे जाऊ सगळ्या शेवटच्या टेंटकडे. अरे वा, आमचे मास्टर शेफ बघा इथं खात आहेत. Very nice. हे दुसऱ्याकडे म्हणजे दुसऱ्या टेंटमध्ये जाऊन ह्यांनी चवीचा आस्वाद घेत आहे. चला पुढच्या ह्याच्यात जाऊया, पाहूया. अरे वा, इथं काय चहा बनलाय हा. आणि इकडे आता हे सँडविचचं काम चालू आहे. यादव साहेब फक्त बोलतात मोठे, सँडविच करू का तुम्हाला, हे करू का तुम्हाला, आणि सगळ्यात अगोदर टेस्ट यांनीच केलं. असू दे असू दे, असं काही नाही. आता पाहणार आहोत आपण टेंटची. बरं, खरं म्हणजे मुलांची गती मी मुलींपेक्षा अधिक मानतोय, कारण की सगळ्यांचे नाश्ते तयार, टेंट तयार आहे. बघूया मुलींचं एकंदरीत अजून 2 टेंट तयार होत आहेत एकंदरीत ही दुसऱ्या स्टेजमधली. आता फायनल स्टेजला तुम्हाला इंटरव्ह्यू घेऊन नक्की दाखवेन, त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी नक्की जाणवतील. खरं म्हणजे मुलांना आम्ही फक्त शाब्दिक मार्गदर्शन केलं बरं का, टेंट कसं बांधायचं काय नाही, आम्ही काही सांगितलं नाही. पण हे सगळे मुलं गावातले असल्यामुळं यांना बांधायचं कसं, खुन्या कशा मारायच्या, ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे हे टेंट इतकं सुंदर स्वरूप आलेलं आहे. पालकांचं मार्गदर्शन असणारच आहे, आईचं पण मार्गदर्शन असणार आहे, सोबत शिक्षकांचं मार्गदर्शन चालूच आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टींनी हे परिपूर्ण असलेलं आमचं स्काउट कॅम्प भरभरून आता मोठं होत दिसत आहे. तुम्हाला याचं पूर्ण स्वरूप थोड्याच वेळात दाखवतो. चालेल, थांबूया इथं आता.